अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्यातील ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दरमहा भरीव वाढ, या तारखेपासून मिळणार वाढीव मानधन सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कंत्राटी पद्धतीने कार्यरत असणाऱ्या मानधन तत्वावरील डाटा एंट्री ऑपरेटर्स यांच्या मानधनात चार हजार तीनशे पन्नास रुपयाची दरमहा वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्याच्या शालेय विभागाने शिक्षण विभागाने घेतला आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कंत्राटी तत्वावर डाटा एंट्री ऑपरेटर्स कार्यरत सदर डाटा एंट्री ऑपरेटर्स यांना दिनांक एक जून दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाने वीस हजार सहाशे पन्नास प्रतिमाह इतके मानधन देण्यात येत आहे. आता ह्यामध्ये चार हजार तीनशे पन्नास दरमहा वाढ करण्यात आली असून सुधारित मानधनानुसार दरमहा पंचवीस हजार इतके क करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. किमान वेतन अधिनियमानुसार मानधन वाढ. शालेय शिक्षण विभागाच्या केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत डाटा एंट्री ऑपरेटर्स यांचे मानधन तसेच किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या डाटा एंट्री ऑपरेटर्स ऑपरेटर्सना त्यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. डाटा एंट्री ऑपरेटर्स यांना वाढीव मानधन ह्या तारखेपासून मिळणार. राज्यात कार्यरत असलेल्या डाटा एंट्री ऑपरेटर्स यांचे मानधन दरमहा पंचवीस हजार इतके करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर मानधन दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू असणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत डाटा एंट्री ऑपरेटर्स यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण ह्या शासन निर्णयाविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. अगोदर प वीस हजार सहाशे पन्नास रुपये इतका महिन्याचा पगार मिळत होता. ह्या पगारामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता दरमहा पंचवीस हजार इतका पगार आता मिळत आहे. ह्या पगार एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू राहील. ह्या पगारामध्ये एकूण कर्मचाऱ्यांच्या चार हजार तीनशे पन्नास रुपये पगारात दरमहा वाढ झालेली आहे. आनंदाची बातमी आलेली आहे. हा शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. तसेच हा शासन निर्णय W W dot Maharashtra dot government in dot संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे, वीस चोवीस झिरो नऊ तेरा एकोणीस पस्तीस अकरा तेवीस एकवीस हा.